नमस्कार महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनो, महागाई भत्ता पन्नास टक्के संदर्भातील हे महत्त्वाचं वृत्त पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ताचा लाभ हा जून पेड इन जुलै वेतन देयकासोबत मिळणार असल्याची मोठी शक्यता समोर येत आहे. कारण राज्यामध्ये चार जूनपर्यंत आचारसंहिता असणार आहे, त्यानुसार राज्य शासनाकडून अधिकृत निर्णय घेतला जाईल. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. यामध्ये जानेवारी महिने ते मे पर्यंत पाच महिन्याचा कालावधीतील डी ए फरक देखील अदा करण्यात येणार आहे. सध्या राज्याच्या कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के दराने डी ए लाभ मिळत आहे, तर चार टक्के डी ए वाढीने राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने डी ए लाभ मिळेल. याबाबत पुढील महिन्यात लोकसभा निवडणुकानंतर राज्य मंडळ मंत्रिमंडळाची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक आयोजित करण्यात येईल. सदर बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित डी एबाबत अधिकृत निर्णय होण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये परत वाढणार डी ए. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा डी ए वाढ करण्यात येते. राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी सदर डी ए वाढीचा लाभ हा राज्यातील सेवानिवृत्त पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना देखील लागू होईल. घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. सदरचे डी ए दर हे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या एच आरमध्ये सुद्धा अनुक्रमे एक टक्के, दोन टक्के आणि तीन टक्क्याची वाढ होणार आहे. म्हणजे वास्तव्याच्या ठिकाणानुसार दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के असा डी ए वाढ. एकंदरीत काय तर माहे जुलै जून जुलैमध्ये तुमचे वेतन हे नक्की वाढणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटते या वृत्ताबद्दल नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार. मी pravin yadav.